माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी 2 दिवसांपूर्वी शिर्डी येथे गुरुस्थान नगर भागातील सर्व रहिवाशांची भेट घेतली होती. या भेटीमध्ये गुरुस्थान नगरमधील महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. ही लोकवस्ती शिर्डी आणि नांदुर्खीच्या सीमेवर असल्यामुळे दोन्ही गावांचे या लोकवस्तीकडे पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याचे दिसून येते. परंतु सध्याचे सरपंच माधवराव चौधरी आणि माजी उपसरपंच विरेश चौधरी यांनी मागील कार्यकाळात कोणी काय केले याचा विचार न करता आणि केवळ मतांचं राजकारण म्हणून या विषयाकडे न पाहता गुरुस्थान नगर भागातील रहिवाशांना सहकार्य करण्याचे ठरवले. त्यात ताराचंद कोते यांनी नागरिकांची भेट सुजय विखेंबरोबर घडवून आणण्यास मदत केली. गुरुस्थान नगर येथील रहिवासी मागील 14-15 वर्षांपासून ड्रेनेज लाईनची समस्या, विजेची समस्या तसेच पावसाळ्यात जवळजवळ अर्धा किलोमीटरचा कच्चा रस्ता असल्यामुळे चिखल होऊन निर्माण होणाऱ्या रस्त्याच्या समस्या अशा प्रकारच्या विविध समस्यांचा सामना करत आहेत. या समस्यांचा निर्वाळा करण्यासाठी सुजय विखेंकडे मदत मागण्यासाठी या भागातील रहिवासी निवेदन घेऊन हॉटेल शांती कमल येथे पोहोचले. त्यावेळी सुजय विखेंनी सविस्तरपणे सर्व अडचणी ऐकून घेऊन 27 जून रोजी सकाळी 8 वाजेपासून गुरुस्थान नगर भागात जाऊन सर्व समस्या एकाच दिवसात मार्गी लावूनच मी घरी जाईल असे आश्वासन येथील रहिवाशांना दिले होते. दिलेल्या आश्वासनाप्रमाणे सुजय विखे खरंच तिथे जाऊन समस्यांचं निराकरण करतील का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार होते. परंतु सुजय विखेंनी 4 दिवस आधीच म्हणजे 25 जून रोजीच या ठिकाणी जाण्याचे ठरवले आणि तिथे पोहोचले सुद्धा. यावेळी विखेंनी संपूर्ण गुरुस्थान नगरच्या 1 ते 1.5 किलोमीटरच्या रस्त्याची पायी फिरून पाहणी केली व शिर्डी नगर पंचायतचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांच्याबरोबर फील्डवर चर्चा करून तोडगा काढला व गुरुस्थान नगरचा ड्रेनेजचा प्रश्न पुढील 8 ते 10 दिवसांत प्रत्यक्षात काम सुरू करून मार्गी लावण्याचे निर्देश दिले.
आम्हाला इथं मार्ग सांगा.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुरुस्थान नगर हा भाग शिर्डी नगर परिषदेमध्ये सामावून घेण्यात यावा, जेणेकरून कमी आर्थिक निधी असलेल्या नांदुर्खी ग्रामपंचायतवर याचा भार पडणार नाही आणि आर्थिकदृष्ट्या समृद्ध असलेल्या शिर्डी नगर परिषदकडून विकास होणे सोपे होईल आणि येथील रहिवाशांच्या सर्वच समस्या दूर केल्या जाऊ शकतील.
ड्रेनेजची जी प्रमुख मागणी आहे ती आता आम्ही सगळी फिरून पाहिलेली आहे.
आणि त्यासाठी नांदुर्खी ग्रामपंचायतच्या आगामी सभांमध्ये ठराव संमत करून घेण्याचे निर्देश सुद्धा दिले. सुजय विखेंच्या अशा प्रकारच्या जलद गतीने घेतलेल्या निर्णयांमुळे गुरुस्थान नगरमधील रहिवाशांमध्ये एकच आनंदाची लाट बघायला मिळाली. त्यानंतर खबर भारतचे संपादक अमोल कोते यांच्या निवासस्थानी सुजय विखेंनी चहा पाण्याचा कार्यक्रम आटोपून आणि सत्कार स्वीकारून नागरिकांची रजा घेतली. सदर भेटीच्या वेळी गुरुस्थान नगर येथून अमोल कोते, आबासाहेब आदिक, श्रावण नेवल, कल्याण बोर्डे, सोमनाथ लांडे, मंगेश लाडे, विजय धीवर, सागर भडाईत, गोकुळ भडाईत, वाल्मिक नवले, ब्रिजेश कुमार मिश्रा, शोभा कोते, वर्षा वाकचौरे, मंजुषा कोते, प्रतिभा मांडवडे, वैशाली आदिक, सारिका मोरे, निकिता नेव्हल, सुलोचना गोरे, संगीता मोरे, श्रद्धा थेटे, अर्चना साठे, वनिता दाभाडे, सरोज त्रिभुवन, प्रिया क्षत्रिय, संगीत आढाव, मिथिला बिरादार, उर्मिला बनसोडे, पूजा लांडे, जयश्री भंडायत, मनीषा पवार, सुनंदा मुंगसे, रंजना नवले व सर्व गुरुस्थान नगर रहिवासी उपस्थित होते. तसेच नांदुरखीचे विद्यमान सरपंच माधवराव चौधरी, माननीय उपसरपंच विरेश चौधरी, ताराचंद कोते, जगन्नाथ गोंदकर इत्यादी उपस्थित होते. प्रतिनिधी विजय पवार, कॅमेरामॅन चेतन कोते, खबर Bharat News.